लोकच कोण बसेना त्याच्यात. आता ती लाल गाडी रिकामीच गेली, वीस 10ची 20 झाली.
अचानक तो निर्णय लागू झाला.
आमच्याकडे लाडक्या बहिणीचे पैसे आम्हाला येतात, त्याच्यामुळेच हे भाडं वाढवलं ना.
काय होते तर पहिलं तिकीट होतं दत्तवाडी ते डेक्कन 5 रुपये, तर डायरेक्ट ते झाले 20 रुपये. त्यामुळे मग ते परवडत नाही डायरेक्ट.
तुम्हाला तर चौपट भाडेवाढ.
चौपट भाडेवाढ झाली मग ते.
बंदच केलं, आता गाडी करतो येऊन जाऊन तो, कारण त्याचं घर इथून किती 1.5 किलोमीटर वरती होतं, त्याला 40 रुपये लागायचे. आता तो म्हणला पेट्रोल टाकतो 50 येतो.
आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे की दुष्काळात 13वा महिना असणं. आपण पेट्रोलची भाववाढ असेल, खाण्याची भाववाढ असेल, या सगळ्यामुळे कुठेतरी सामान्य जनता आपल्याला त्रस्त झालेली दिसते. मात्र त्याच्यामध्ये आता भर घालण्यासाठी पुणे महानगरपालिकेच्या पुणे महानगर परिवहन महामंडळ लिमिटेड म्हणजेच PMPML ने आपल्या तिकीट दरांमध्ये थोडीशी भाववाढ या गोंडस नावाखाली तब्बल दुप्पट भाववाढ करून पुणेकरांच्या खिशाला कात्री लावण्याचं काम सुरू केलेलं आहे. आता याच्यावरती सर्वसामान्य पुणेकरांच्या प्रतिक्रिया काय आहेत ते आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी नीरज. आज जाणून घेऊया PMPML च्या आसुरी भाववाढीबद्दल. PMPML ने रेग्युलर फिरता आपण प्रवास करता, PMPML ने दुप्पट भाडेवाढ केली आहे, त्या संदर्भात काही आपली प्रतिक्रिया?
त्यामुळे लोकच कोण जात नाही.
ओके, काय ते
लोकच कोण बसेना त्याच्यात. आता ती लाल गाडी रिकामीच गेली, वीस 10ची 20 झाली.
गैरसोय लोकांची होताना दिसते, अचानक तो निर्णय लागला.
त्यांनाच त्यांना माहित सर.
तेवढ्या सुविधा मिळत आहेत. PMP ने सांगितले की आम्हाला चांगल्या सुविधा द्यायच्या, काही हे द्यायच्या.
सुविधा आहे मध्येच बंद पडतं.
ब्रेकडाऊन झाल्या काल सेम रोडला काल 4 बसेस होत्या.
ते कसं आता सगळं नवीन गाड्या तयार झाल्या, ते जुन्या गाड्या सगळं बंद करायला पाहिजे.
पण एकूण गैरसोय होती.
सर.
हो. काही लेडीज आपण त्यांच्याशी बघूया, काही त्यांच्याकडून प्रतिक्रिया येते का. काकू नमस्कार. PMP ने दुप्पट भाडेवाढ केलेली आहे बसमध्ये, एक आपली काय प्रतिक्रिया आहे? एकूण अचानक भाववाढ केल्यामुळे काही गैरसोय आपल्याला त्याच्यामुळे? तुम्ही स्कार्फ लावून बोललात तरी चालेल, आपल्या पुण्याची ओळख आहे त्याच्यामुळे.
हा,
हा?
डबल भाव केलाय आता.
पण गैरसोय काय होतीये का? कारण अचानक तो निर्णय लागू झाला.
आमच्याकडे लाडक्या बहिणीचे पैसे आम्हाला येतात, त्याच्यामुळेच हे भाडं वाढवलं ना. बरोबर नाही, काहीच नाही, नाही का?
हा. 1 जून पासून आम्ही गेलो लोकांमध्ये, तर लोक सांगत होते की आम्ही सकाळी बसमध्ये बसलो आणि एका एकी दुप्पट पैसे मागितले आम्हाला. तुमच्यासोबत तसं काय?
मी 8 रुपये पास काढला, 60 रुपये कुठून आणायचं आम्ही? आम्हाला
70 दिवस. 70 रुपये ना, 40चा पास कॅन्सल.
हो, ते 40चा पास कॅन्सल झाला.
मग फिरणं होतं तेवढं 70 रुपये, 100 रुपयाच्या?
नाही नाही नाही.
गैरसोय होतीये काही?
काय केलं पाहिजे, काय वाटतं PMPML प्रशासनाने काय याच्यावर?
कमी पैसे
कमी करा, 5-10 रुपये ठीक आहे. डायरेक्ट तुम्ही डबल भाव करू शकता, हे चुकीचं आहे.
नाही, आपल्यासारख्या मिडल क्लास, मी जरी शूट करत असलो मलाही माहिती आहे त्याचा तुम्ही नक्कीच, पण वाटतं व्यवहार आहे की 70 रुपयाचा पास दररोज काढणं आणि फिरणं
हा, नाही नाही नाही, परवडत नाही आम्हाला.
परवडतच नाही ना.
एकूण कमी केलं पाहिजे.
कमी करा, तुम्ही वाढवा ना, 5-10 रुपये वाढवा. डायरेक्ट तुम्ही डबल भाव करू शकता ना.
बरोबर.
हा, डबल नाही भाव करू शकत.
लाडक्या बहिणीचे पैसे वसूल करतायत सरकार तुमच्याकडून असं वाटतंय?
करताय. असंच वाटतंय आम्हाला.
पहिले देऊच नाही ना ते.
हा?
काय उपयोग आहे त्याचा? आणि ते बसलाच जाणार लाडके बहिणीचे पैसे.
बरोबर बरोबर.
तेच. आता एका बाईचं जर एकच काम असेल 2000चं तर त्यांनी काय करायचं?
करायचं मग माझं तेवढंच काम आहे.
1,500 रुपये तर 2 नाही तर 3,000 रुपये भेटून बसलं पैसे.
जॉब करता तुम्ही सगळ्या जणी?
1,500 काम असेल. आम्ही जर कामं करतो.
काम करतो.
ओके. तेवढ्या इन्कम मध्ये रोज PMPML ने फिरणं नाही परवडत.
परवडतच नाही. नाही परवडत. परवडत नाही.
धन्यवाद. एकूण आपण बघतोय की युजली जे लोअर मिडल क्लासची लोक आहेत किंवा स्टुडंट असतील, आणि सगळ्यात एक गमतीशीर भावना ही आहे की लाडक्या बहिणीचे पैसे सरकार देत आहे आणि कुठेतरी असे दुसऱ्या हाताने पैसे घेत आहे, अशी भावना आपल्याला बरीचशी लोकांमध्ये दिसते. आपण आणखी काही लोकांच्या प्रतिक्रिया घ्यायचा प्रयत्न करू, पण एकूणच मुद्दा हा आहे की लोअर मिडल क्लासची लोक जे वर्किंग आपल्याला लोक दिसतात त्यांच्याकडून या प्रतिक्रिया येतात. आपण काही विद्यार्थ्यांशी बोलून बघायचा प्रयत्न करू. दादा नमस्कार, तुम्ही PMPML ने प्रवास करता रेग्युलर?
हा.
दुप्पट भाडेवाढ केली आहे PMPML ने, काय त्याच्यामुळे आपली प्रतिक्रिया काय? पैसे वगैरे
नाही, चुकीचं आहे, कारण की आता मी इथं दत्तवाडीमध्ये राहतो. माझं दररोज जाणं येणं ह्याला आहे, म्हणजे इथं गुडलकला, डेक्कनला इथं. त्यामुळे काय होतं तर पहिलं तिकीट होतं दत्तवाडी ते डेक्कन 5 रुपये, तर डायरेक्ट ते झाले 20 रुपये. त्यामुळे मग ते परवडत नाही डायरेक्ट.
तुम्हाला तर चौपट भाडेवाढ केली.
चौपट भाडेवाढ झाली. मग ते कसं आहे, त्यांचं काय तर हे म्हणजे गांजेवाडी हा काय तर त्यांचा ठराविक स्टॉप आहे वाटतं. पण आम्ही येतो दत्तवाडी ते गुडलक, त्यामुळे आम्हाला ते परवडत नाही. आता आम्ही काय करायचं ते आम्हाला कळत नाही.
नाही, नाही, 5
कारण दररोज आम्ही पहिले काय करत होतो, आम्ही 5 जायचे 5 आणि यायचे 5, म्हणजे इथून जायचे 10 रुपये टोटल भरत होतो.
बरोबर.
10 रुपये जागेवर आम्हाला आता डायरेक्ट 40 रुपये पे करावं लागतं. त्यामुळे आता ते आणि त्यात आम्ही स्टुडंट आणि कसं आहे, डेक्कन म्हणा, गुडलक, फर्ग्युसन कॉलेजकडे स्टुडंटची संख्या जास्त आहे. त्यामुळे जास्तीत जास्त इकडं कमी तिकीट करणं महत्वाचं आहे इकडे ह्या रूटला. तर तुम्ही अदर रूटला जिथं जॉबचे लोक काम करतात तिकडं एखाद दिवस 5-10 रुपये जास्त ते चालेल, पण इकडे कसं स्टुडंटची संख्या जास्त, त्यामुळे ते तिकीट कमी केलं पाहिजे. आणि पास काढायचा मध्ये पास पण 70 रुपयाचा पास आहे डायरेक्ट. पहिलं कसं आता PMC आणि PCMC ला 40 आणि PMC PCMC ला 50चा पास होता. आता ते दोन्ही पण कॉमन आहे, PMC आणि PCMC 70 रुपये डायरेक्ट. तर काय ना काय थोडंफार कमी केलं पाहिजे तिकीट.
PMPML ने सांगितलंय की काही सुविधा आम्हाला द्यायच्या आहेत, काही चांगल्या सुविधा द्यायच्या, इंधन दरवाढ वगैरे मुळे आम्ही भाववाढ करतो. व्यवहार्य वाटतंय त्या सुविधा मिळतंय?
नाही नाही, आता नॉर्मल जर प्रवास केलो आपण तर बसची कंडिशन तुम्ही बघताय नॉर्मल, तर त्याच्यामध्ये काय सारखे ते पत्रे ते निघालेले असतात, कुणाला पण लागतं. पण नॉर्मल ते दरवाजे पण लेफ्ट आहे, ते दरवाजे पण कोणत्या कोणत्या PMPL दरवाजे पण बंद होत नाहीत. ते असे बरेच सुविधा पण देत नाहीत. ते जेवढे तिकीट घेतात ते त्यामुळे ते सुविधा पण देत नाहीत तेवढे जास्त.
काय कॉम्पिटेटिव्ह करता तुम्ही?
नाही नाही, मी इथं माझी इंजिनिअरिंग झालं, ते क्लासेस करतो मी.
काय नाव तुमचं?
तुकाराम.
तुकाराम सर, बरं वाटलं भेटून. स्टुडंट असतील किंवा काय, मागे काही जण मगाशी हात दाखवत होते, आपण त्यांच्याकडे थांब थांब थांब, जाऊ नको. तुम्ही सगळे PMPML ने रेग्युलर फिरता?
हो.
काय नाव तुझं?
श्लोक.
श्लोक. आणि तुझं नाव? ओके. पास वरती फिरता की काय कसं?
नाही, रेग्युलर तिकीट काढतो.
जवळ आहे जरा, म्हणजे मला रेग्युलर तिकीट काढता.
हा.
भाववाढ गेली आहे, दुप्पट केली आहे, तुम्हाला माहिती आहे. कुठे राहता आणि कुठून कुठे येता तुम्ही?
हो. मोरे विद्यालय ते गुडलक आमचं असतं दररोज आणि जाताना डेक्कन ते मोरे विद्यालय करतो. मग एवढ्यामध्ये काय आमचं बसचे चेंज झालं नाही काय.
आधी किती तिकीट होतं किंवा आता काही फरक पडलाय?
नाही, काही नाही फरक पडला.
ओके,
एक स्टॉप पुढे 20 रुपये डबल झाले फक्त.
बरं. आधी किती होते?
आधी तर 10च होते तेवढंच.
ओके, दुप्पट झाले.
हा.
त्याने काही फरक पडतो? लोक काय, लोकांच्या प्रतिक्रिया, लोक किरकिर करतायत किंवा काय?
करतायत करतायत, ते सुरूच आहे. आणि काही काहींचं कसं असतं की आधी ठरलं असतं की वरून 20 रुपये मिळेल, त्यांना माहित नाही, त्यांचा त्रास होतो.
स्टुडंट लोकांना जास्त डोकं दुखतं असं, कारण आता एक दादा म्हणाला की आज 10 रुपयात तिकीट व्हायचं, त्याला 40 मोजावे लागतात.
हा. हा. आणि 5 ते 40 ते 70 झाले त्यात पण प्रॉब्लेम थोडा येतो.
पास कोण काढून फिरतं तुमच्यातलं? कोणी मित्र आहे जो असा वैतागलाय की 8 दिवसात 70 रुपये असे मोजून?
हा आहे तसे, पण तो आता रेग्युलर आता गाडीवर होतो.
ओके,
त्याने बस त्याने बंदच केली PMPML.
Metro best आहे.
मेट्रो बजेट कोलमडलंय का त्यांचं? कारण 100 रुपये आणले तर बाबा 20 रुपयात येणं जाणं, मैत्रिणीसोबत बन मस्का खाल्ला, चहा प्यायला गुडलकला, ते सगळं हल्लंय का कुठेतरी?
हा, बजेट तर हा, ते तर आहे.
हो, सगळं आलेलं आहे. म्हणजे वर खाली सगळं होतं, म्हणजे कळत नाही नेमके किती पैसे आणावे, काय करावे.
हा,
कारण काय काय ठिकाणी आहे तेवढंच तिकीट आहे, काय काय ठिकाणी कमी जास्त केलं, त्यामुळे.
विद्यार्थी पास मध्ये काही फरक पडला नाही?
नाही माहिती एवढं, अंदाज नाही असा काय.
अंदाज असं कोणी मित्र आहे का ज्याने PMPML ने फिरणं कमी केलंय किंवा बंद केलंय?
आहे, एकाने PMPML बंदच केलं, आता गाडी करतोय तो, कारण त्याचं घर इथून किती 1.5 किलोमीटर वरती होतं, त्याला 40 रुपये लागायचे. आता तो म्हणला पेट्रोल टाकतो 50 येतो.
Thank you. तर एकूण या सगळ्या प्रतिक्रिया बघून, म्हणजे फक्त विद्यार्थी नाही तर वर्किंग माणसं असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील किंवा आता लाडक्या बहिणी असतील, सगळ्यांचंच आपल्याला एक कळतंय की कुठे ना कुठे लोक याच्यामध्ये वैतागलेली आहेत. सरकारने जे आवाजावी भाडेवाढ केलेली आहे किंवा चौपट किंवा दुप्पट लोकांना हे भरावं लागतंय.
मुद्दा हा आहे की आपल्याला PMPML सारखं असेल किंवा इतर कुठल्याही विभागांमार्फत आपण लोकांना ज्या पद्धतीने पैसे घेतोय तर त्या पद्धतीच्या सुविधा मिळत आहेत का, त्या पद्धतीची सर्व्हिस मिळतीये का, चालकांचा वाहकांचा उर्मटपणा तो कमी झालाय का, याच्यावरती चर्चा झाली पाहिजे. सर्वसामान्य पुणेकर आणि विद्यार्थ्यांची या सगळ्यामधून कुठेतरी लयलूट चालू आहे का याचाही आपण विचार केला पाहिजे. आणि PMPML प्रशासनाने देखील ही जी आवाजावी भाडेवाढ केलेली आहे, मला वाटतं त्याच्याबाबत आता पुन्हा एकदा विचार केला पाहिजे. कॅमेरामॅन शिवसैनिक आपला वैभवसह मी विरज नांगरे, धन्यवाद.